SEBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 मी आपल्या अनुमतीने मांडतो.
विधेयक मांडण्यात आले.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2018 चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांचे व राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे व पदांचे आरक्षण विधेयक विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
जरा ऐका काळे साहेब. प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2018चे 20वी क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक व संस्थांमधील प्रवेशाकरता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखाली लोकसेवामधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले 2018चे 20वी क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक मागास SEBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक व शैक्षणिक संस्थातील प्रवेशाकरता जागांचे व राज्याच्या नियंत्रणाखाली असलेल्या लोकसेवांमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. विधेयक एकमताने विचारात घेण्यात आले.
सभापती
जरा ऐका हो, ऐका साहेब, बोला जरा, ऐका हो, ऐका जरा.
सभापती महोदय, सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास SEBC नागरिकाच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवेमधील नियुक्तींच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी तत्संबंधी किंवा तदनुषंगिक बाबीच्या तरतुदी करण्यासाठी हे विधेयक माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या सभागृहात मांडले. या विधेयकाला मी विरोधी पक्ष नेता या नात्याने विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं मी सभापती महोदय अनुमोदन या ठिकाणी या विधेयकाला देतो.
त्याचबरोबर सभापती महोदय, मी आपल्या वतीनं सदनाला विनंती करतो की हे अतिशय महत्वाचं विधेयक जे अनेक वर्षापासून सकल मराठा समाजाची मागणी आरक्षणाची होती, ते आज विधेयक कायद्यात रूपांतरित होतं. एक मतानं सर्वांच्या सहमतीनं या सदनामध्ये या ठिकाणी पारित व्हावं ही आपल्या मार्फत विनंती करतो.
प्रत्येकाला बोला भाई, काय आता अर्थ राहिला याचा?
सभापती महोदय, नाही, आपण सगळ्यांनीच म्हणूया छत्रपती शिवाजी महाराज की. सभापती महोदय, राज्याच्या प्रमुखांनी, मुख्यमंत्र्यांनी सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबींची तरतूद करण्यासाठी हे विधेयक या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. आणि जसं विरोधी पक्ष नेत्यांनी या ठिकाणी उल्लेख केला, एक अतिशय संवेदनशील असा प्रश्न, गेली 25 वर्ष या प्रश्नाच्या बाबतीमध्ये अनेक लढे या महाराष्ट्राने पाहिले, अनेक आंदोलनं पाहिले आणि म्हणून हे विधेयक इथे राज्याच्या प्रमुखांनी जे मांडलेलं आहे ते विरोधी पक्ष नेत्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगितलं, आम्हा सर्वांनी या सर्व सभागृहाने ते एक मताने पारित करावे अशाच मताचे आम्ही सगळे आहोत आणि ते पारित केलं जावं. मी काँग्रेस पक्षाच्या वतीने, या सभागृहाच्या वतीने सुद्धा मी आपलं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
सन 2018चे विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थातील प्रवेशाकरता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखाली लोकसेवातील नियुक्त्यांमध्ये आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित बाबींची तरतूद करण्यासाठी जे विधेयक आज या सभागृहात मांडलं गेलंय माननीय मुख्यमंत्र्यांनी, त्या
जरा या विधेयकासंबंधी जरी शांतता ठेवा.
विधेयकाला मी शिवसेनेच्या वतीने संपूर्ण पाठिंबा देतो.
सतीशराव नका, प्लीज प्लीज.
माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. संपूर्ण सभागृहाने एकमताने हे पास केलं म्हणून संपूर्ण सभागृहाचं देखील मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
विनायक मेटे, विनायक मेटे, एक मिनिट. जयंतराव, एक एक नाही, मी देतो ना तुम्हाला, देतो.
सभापती महोदय, मला बोलवायला सांगितलं.
सभापती महोदय, मला बोलायला सांगितलं ना.
अहो जरा थांबा थांबा जरा, त्यांचं पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन काय आहे
अहो
माझी हरकत आहे सभापती महोदय, मी काल पण या सभागृहात बोललो.
ती त्याच्यावर जे बोलत नाही ते वेगळ्या विषयावर बोलतात.
सभापती महोदय, मी गेल्या 2 दिवसापासून तुमच्या सभागृहात, या सभागृहात मागणी करतोय की या ठिकाणी नियमाप्रमाणे आज आता माझा नंबर आहे, माझ्या गटाचा नंबर आहे, असं असताना गेली या अधिवेशनात प्रत्येक वेळेला मला डावललं जाते, याची नोंद मी तुम्हाला करतोय, देतोय तुम्हाला करून.
जयंतराव
काल पण दिली होती. नाही नाही, हे हा प्रथा आहे, मग विरोधी पक्षनेत्याला मागवून बोलून द्या, विरोधी पक्षनेत्याला मागवून बोलून द्या, असं नाहीये.
ठीक आहे, जयंतभाई बोला, चला बोला.
हा
मी तुम्हाला देतो परवानगी. ते याच्यावर वाद घालू नका, वाद घालू नका, खाली बसा, वाद घालू नका हो, बसा
मी सभापती बोलणार आहे.
बसा हो खाली.
सभापती महोदय, बऱ्याच वर्षानंतर
अहो ते हो का, आभारी आहे, आभारी आहे.
सभापती महोदय, मराठा समाजाला सामाजिक शैक्षणिक दृष्ट्या EBC च जे सवलत किंवा आरक्षण दिलेलं आहे त्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांचं आणि सर्व मंत्रिमंडळाचं मी मनापासून अभिनंदन करतो. सभापती महोदय, पण मुख्यमंत्र्यांनी आणखीन एक खात्री दिली. परवा बोलताना ते खालच्या सभागृहात पण बोलले की संपूर्ण कायदेशीर बाबीची मी खात्री करून सर्व घटना तज्ञांबरोबर अभ्यास करून बोलून संपूर्ण जे कायदे तज्ञ आहेत त्यांच्याशी बोलून मी हे विधेयक आणतो आहे, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आज या ठिकाणी अभिनंदन करतो आहे. कारण या ठिकाणी हे विधेयक का आणलं होतं की घटनेमध्ये याची तरतूद नाही, पण त्याचा सगळा अभ्यास मुख्यमंत्र्यांनी केला आणि मुख्यमंत्री ज्या खात्रीने बोलतात त्याच्यामुळे विधेयक टिकेल याची मला खात्री वाटते आणि म्हणून मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
सभापती महोदय, आपले मनपूर्वक आभार. सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागाच्या आरक्षणाच्या साठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्यांच्या आणि पदाच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तत्अनुषंगिक बाबीची तरतूद करण्यासाठी ही विधेयक माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मांडलं. सभापती महोदय, मी सर्वप्रथम एकच वेळ मी काहीच बोल, अरे ते तरी बोलू द्याल की नाही?
शरदराव बोलून द्या ना, असं काय करताय?
एवढं एवढं हे करू नका ना.
अहो तुम्ही माझ्याकडे बघून बोला, तिकडे नका बोल. जरा साहेब दादा, एक मिनिट, एक मिनिट.
सभापती महोदय, 19 मी भाषण काहीच करत नाही. 1982ला स्वर्गीय अण्णासाहेब पाटील साहेबांनी पहिला मोर्चा काढला, तेव्हापासून मराठा समाज आपल्याला आरक्षण कधी मिळतंय कायदेशीर दृष्ट्या याची वाट पाहत होता. ते आरक्षण देण्याचं काम या बिलाच्या माध्यमातून या सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आज केलेलं आहे. मी संपूर्ण मराठा समाजाच्या आणि त्याला पाठिंबा देणाऱ्या सगळ्या समाजाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि मुख्यमंत्र्याचं, त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या चंद्रकांत दादाचं, त्या उपसमितीचं, सगळ्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो आणि सगळ्या पक्षाचं सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.
योगेंद्र कवाडे सर.
सभापती महोदय, ज्या दिवसाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता
रावते साहेब बोलून द्या त्यांना, बोला सर.
तो क्षण राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हे विधेयक मांडून या ठिकाणी आणला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. सभापती महोदय, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC नागरिकांच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता जागांच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांच्या आणि पदांच्या आरक्षणासाठी आणि तत्संबंधित किंवा तदनुषंगिक बाबीची तरतूद करण्यासाठी सन 2018चं विधानसभा विधेयक क्रमांक 78 मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात सादर केलं, त्याचं मी स्वागत करतो. सभापती महोदय, आपण अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहेत. या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक आमच्या बहादूर मराठा वीरांनी बलिदान दिलेलं आहे. आज मुख्यमंत्री महोदय, आपल्या आणि आपल्या मंत्रिमंडळाचं आम्ही अभिनंदन याकरता करत आहोत की ज्या आमच्या मराठा तरुणांनी आरक्षणासाठी बलिदान दिलं त्या बलिदानाला अर्थ प्राप्त करून देण्याचं काम, बलिदान सार्थक झालं असं यात म्हणावं लागेल. आणि म्हणून सभापती महोदय, राज्याचे मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये, ती उपसमिती असेल दादांच्या नेतृत्वामध्ये, या सर्वांनी हा जो निर्णय घेऊन आमच्या राज्यातील मराठा समाजाला खऱ्या अर्थानं न्याय दिला, त्याबद्दल मी
ठीक आहे, चला जानकर साहेब.
आमच्या सर्वांचा हा काही एका सत्ताधारी पक्षाचा प्रश्न नव्हता सभापती महोदय, हा सर्वांचाच प्रश्न होता. तर संपूर्ण महाराष्ट्र या आपल्या मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन करते. धन्यवाद सभापती महोदय.
सभापती महोदय, छत्रपती शाहू राजे, शिवाजी राजे, महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेत आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत.
जानकर साहेब,
हा आनंदाचा क्षण आहे. बांधवांनो, सभापती महोदय, हे मराठा समाजासाठी महाराष्ट्र राज्याचं आरक्षण देण्याचं काम, दबे कुचल्याला करण्याचं काम राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलं, त्याबद्दल राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो.
ठीक आहे, चला आता मी पुढे जातो. नाही, मी मानलं साहेब, मला विचारात घ्यायचं होतं, मी विचारात घेणार. नाही, मला अजून विचारात घ्यायचं, तेच सांगतोय मी तुम्हाला. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 18, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. एक मताने खंड 2 ते खंड 18, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री,
माननीय सभापती महोदय, पहिल्यांदा मी सभागृहातल्या सर्वांचे अतिशय मनपूर्वक आभार मानतो की सगळ्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि मराठा समाजाचा अतिशय अनेक वर्षापासूनचा जो प्रश्न आहे त्याच्यावर या सभागृहाने एकमत केलं आणि एकमताने मी माननीय विरोधी पक्षनेते असतील, माननीय सर्व गटनेते असतील, या ठिकाणचे आमचे सगळे मंत्री, आमदार, सदस्य या सगळ्यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार मानतो की हे सभागृह इतक्या महत्त्वाच्या प्रश्नावर एकमतानं निर्णय घेऊ शकतं आणि ज्यावेळेस महाराष्ट्रातला एखादा महत्त्वाचा प्रश्न असतो त्यावेळी आपले सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून सर्व पक्ष गट एकत्रित येऊ शकतात. ही एक अतिशय चांगली भूमिका आज या सभागृहामध्ये पाहायला मिळाली, त्याबद्दल मी सभागृहातल्या सर्व लोकांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2018 विधानसभा विधेयक क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास SEBC करिता राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक 2018 संमत करण्यात यावे अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो.
प्रस्ताव असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2018चे 20वी क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास BC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थातील प्रवेशाकरता जागाच्या आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवातील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक संमत करावे. प्रश्न असा आहे की महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2018चे 20वी क्रमांक 78 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास ASEBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थातील प्रवेशाकरता जागांचे आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्यांचे आणि पदांचे आरक्षण विधेयक संमत करण्यात यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे.
एकमताने महाराष्ट्र विधानसभेने संमत केलेले सन 2018चे 20वी क्रमांक 78 महाराष्ट्र राज्य सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास ACBC वर्गाकरता राज्यातील शैक्षणिक संस्थांच्या प्रवेश.
आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, विधान परिषदेत देखील मराठा आरक्षण विधेयक संमत झालेलं आहे, एकमतानं ते मंजूर करण्यात आलेलं. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. काही वेळापूर्वीच विधान परिषदेत आणि विधानसभेत आणि त्यानंतर आता विधान परिषदेत देखील एकमतानं मराठा आरक्षण विधेयक संमत झालेलं आहे. याचा अर्थ बहुतेक आजच ते राज्यपालांकडे स्वाक्षरीसाठी पाठवलं जाईल आणि त्यानंतर त्याचं कायद्यात रूपांतर होईल.